दादांची कृपा. ए ए, इकडे. कुठं तुझा मालक?
हा, बोला सर.
मालक कुठे?
मालक तर बाहेर गेले, बोला.
किती वेळा सांगितलं यायचं ऑफिसला, भेटायला बोलवलं होतं, अजून तुझा मालक नाही आला.
नाही साहेब. नाही साहेब, ते येणार आहेत पण.
कधी येणार आहे?
बोला ना, काय झालं? बोला ना.
कधी येणार आहे?
बोला ना, काय झालं?
ये बस इथं.
या, बसा.
हे कोण आहे?
हे आमचे कस्टमर आहेत, बसा ना.
किती वेळा सांगितलं तुझ्या मालकाला भेटायला?
बसा. येतो म्हणलं ते, बोला.
कधी कधी भेटणार आहेत?
येतील साहेब.
साहेब, काय झालं? काय नेमकं झालं काय, मला सांगा तरी.
कोण आहे म्हातारा? तू हे असं हे करतो का धंदे?
अहो, नाही हो साहेब.
मालकाला मला अर्जंट भेटायला लाव.
काय दिलं नाही का तुमच्या साहेब अजून?
हा? ते जाऊ दे, तू बाकीचं उरकू नको. मला मालकाला उद्याची उद्या नाही थोड्या वेळाने भेटायला लाव.
काय भानगड काय? काय?
थांबा ना जरा, हे ढाब्याचं
माझं द्यायचंय माझ्या.
या म्हाताऱ्याला
माझ्या बाकी आहे ते दे बरं, मी चाललो.
साहेब, का तुम्हाला काय सांगू?
तुला सांगतो, तू मला अर्जंट तुझ्या मालकाला भेटायला लाव, नाहीतर मी परत आलो ना सगळं बंद दिसल तुला. मालक अर्जंट मला भेटायला सांग.
हो साहेब, जरा ऐका, माझ्या ऐका, माझ्या ऐका, मला द्यायची आहे ते नाही दिले आतापर्यंत.
या म्हाताऱ्याला सांग जरा समजावून.
अहो, साहेब, धंद्याचा मंदी चालू
अरे,
ते मला काय सांगू नको, मालकाला सांग ते.
आहे. धंद्याचा मंदी चालू आहे, ढाबा बांधलाय.
मी परत आलो ना तुला ढाबा
आठ
मला दिले.
ए, गपरे.
माणसांनी ढाबा बांधलाय आणि त्याचे पैसे अजून दिले नाही.
हो साहेब, ऐका.
बघा, बाटल्या मोकळ्या पडल्यात.
द्या ना हो साहेब.
ते मला सांगायचं नाही.
नाही.
आणि मालकाला मला अर्जंट भेटायला सांगायचं. जर परत आलो ना मी तर तुला ढाबा बंद दिसेल.
हो साहेब, एक घेऊन जावा. हो साहेब.